असं वाजव.
वाजव घंटी देऊ, घंटी वाजव की.
वाजव, चल चल.
बोल की मला दे. जा जा, बाप्पा देईन तुला. जा बाप्पाकडं जा आणि दे बाप्पाला जाऊन बोल. जा बाप्पाला जाऊन बोल. बाप्पा म्हणा दे मला अन्न दे. जा घे बाप्पाकडून, घे बाप्पाकडून, घे बाप्पाचा. एकच घे. हा घे. बाप्पाला म्हण दे. बोल बाप्पाला दे मला. हा बाप्पाचा लाडू घेतला ना, खा मग आता, खाली सांडवायचं नाही. बाप्पाला thank you बोल. Thank you, thank you. Sorry बोल बाप्पाला, सॉरी बोल, सॉरी. हां देवाला म्हण मला दे. तुला खायचा का? बाप्पाला म्हण लाडू खायचा. बाप्पाला बोल सॉरी. बाप्पाला सॉरी बोल पहिले. कचऱ्याची नाही ती गाडी, कचऱ्याची नाही ती गाडी, ती भांड्याची गाडी. आपल्या घरात खूप भांडे. जा ते खा, नाही तर बाप्पाला सांगेन नाव. बाप्पा चटका देईन मग तुला काल सारखा. बाप्पा चटका दिलता ना. हे कसला तुरा उलटला. देवा काय झालं? कर तू. आ आ, करते ना, करते. हे बघ. आ आ, काय हे मला वैताग आला रे. आ करून. तू कर, तू कर, मला नाही येत. तुला भारी येतं कर, तू मस्त करतो. पहिले शाळेत जायचो, नंतर कॉलेजला गेलो, नंतर थोडासा टाईम स्पेंड केला, नंतर आमचे लग्न झाले, लग्न झाले, आता पोरं पण झाली. आणि एवढ्या वर्षानंतर पण आमची फ्रेंडशिप अशीच आहे. फक्त एवढंच आहे की आधीमधी थोड्या विस्कटल्या जातो, पण परत एकत्रच येऊन जातो किती काही झालं तरी. आणि असंच मग आमचा व्हिडिओ कॉल झाला, सगळे एकत्र आलो. एक झालं की एक, म्हणजे आम्ही 5 जणी, तर मग 5 जणी असे एकत्र येत असतो. आणि खूप छान गप्पा मारल्या, एकमेकांचे पोरंसुद्धा होते, खेळत होते, बोलत होते आणि खूप वेळ छान गेला. अख्खा दिवस आम्ही आज जास्त वेळ फोनवरच बोललो, व्हिडिओ कॉलवर, कारण सगळ्या आज फ्री होत्या आणि मी पण जरा फ्रीच होते. आणि मी तर फ्रीच असते, तुम्हाला माहिती आहे, कारण बाकीचे कुटाणे तर चालूच असतात, पण सध्या कुटाणे पण स्टॉप केले, कारण की गणपती बाप्पा जोपर्यंत तोपर्यंत काय लोड घ्यायचा नाही. हे आमचे फोटो आहे, माझ्या आजीने अजूनसुद्धा जपून ठेवलेले आहे. आता आम्ही आवरून निघालो आहे. आमच्या इथले आज करता घे, तुम्हाला माहीतच आहे तिकडं. देवा तू कसं आवरलं दाखव मला एकदा. अगं बाई, <laughs> आता त्यांची इथं गौराया बसणार आहे म्हणून थोडंसं त्यांना आवरू लागायला चाललो आहे. आणि खूप वर्षांपूर्वी जेव्हा म्हणजे लहान होतो त्यावेळेस माझ्या पप्पांच्या आत्याकडे जायचो आम्ही गौराया बसवायला आणि तिकडे थोडंसं म्हणजे आठवतो मला केलेलं. त्याच्यानंतर लग्नानंतर आमच्या इथं एक सईची मम्मी, त्यांच्या इथं पण जाऊन मी केलं, 1-2 वर्ष केलेलं आहे देवा व्हायच्या आधी. आणि देवा झाल्यापासून तर कुठे गेले नाही, आता लई दिवसानंतर चालले. बघू आता मी काय करते काय नाही. चला मग जाऊ आपण तिकडं.
ते बी करते बाई.
देवा पण करतो.
माऊ दर्याला दर्याला
कुठे गेली का देवा? वेदू, हे बघ.
इकडे काय बाप्पा.
जायचं कसं होतं? इकडे बघ देवा.
बाई.
हशा हशा जरा. बाप्पा करा बाप्पा. कुठे आहे बाबी? कुठं दिसली याला बाबी? रोडला काढल्यावर मग या. देऊ, आम्ही आलोय घरी आता. मस्त लाईट पण आली आता. देवाची आजी बाबा पण येत आहे आरतीला आज. एवढे आज 2-3 दिवस झाले, आता येणार आहे ते. देऊ, कोण येत आहे? आजी बाबा येणार आहे ना? आणि आमच्या माऊचा पण फोन आलेला आज कोकणामधून. हु, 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 चक. या माची माची छी. आता देवाचे माऊ आम्हाला फोन करणार आहे कोकणामधून, हाय ना मम्मा? काका पण करणार आहे ना फोन तुला आता? अगं बाई, अगं बाई, अगं बाई. देवा म्हण बाई. तू म्हण पहिले बाई. बाई म्हण, बाई म्हण, बाई म्हण पहिले, बाई म्हण, बाई बाई. हा म्हण. हा काय प्रकार? जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामनापूर्ती. द्या की ह्या बाई, ह्या वाट्यांमध्ये ठेवा गणपती बाप्पाचे. हा ठेवा.
तरी एक ठेवू, दोन?
दोन ठेवा. कोणी आलं तर देता येतं, आम्ही नंतर देऊन टाकतो. आम्ही नाही विसर्जन करत रसात. हे बाप्पाचा प्रसाद पण नाही विसर्जन करत.
आज होतं गल्लीमध्ये लहान मोठ्यांचं डान्सचं कॉम्पिटिशन आणि इथं ते पूर्ण झालं, कारण मी घरातच होते त्यामुळे मी काय आले नाही व्हिडिओ काढायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.